ओजस्य या उपक्रमाच्या निमित्ताने आपल्यासोबत आहेत कॅन्सर विशेष डॉक्टर आखाडे सर आणि त्यानंतर कार्यक्रमाची अभिनेत्री, जिने अनेक कार्यक्रम मालिकेतून ती समोर आली आहे, तेजश्री प्रधान. तर तुम्हा दोघांचंही स्वागत. पहिलाच प्रश्न आहे सर, ओजस्य म्हणजे नेमकं काय?
सो ओजस्य म्हणजे संस्कृत शब्द आहे हा. ह्याचा अर्थ असा होतो की walk towards healthy and resilient life. म्हणजे ह्याच्यामध्ये आम्ही तीन कॉम्पोनंट्स ठेवलेले आहेत. एक आहे हेल्थ, दुसरं आहे प्रिव्हेन्शन आणि तिसरं आहे रेझिलियन्स. सो नुसतंच पेशंट आणि आजारी मनुष्यावरती फोकस नाही, तर overall health, physical health, mental health आणि प्रिव्हेंटिव्ह हेल्थ या सगळ्यावरती होलिस्टिक अप्रोचने आम्ही अप्रोच करणार आहोत आणि त्याकरता आम्ही हे इनिशिएटिव्ह घेतलेलं आहे.
आणि या उपक्रमात अभिनेत्री तेजश्री प्रधान हिला निमंत्रित करण्याचा तुमचा नेमका उद्दिष्ट काय होता, तुमचा उद्देश काय होता?
जसं मी सांगितलं की यामध्ये तीन कंपोनंट्स आहेत, हेल्थ, प्रिव्हेन्शन आणि रेझिलियन्स. आणि रेझिलियन्सचं दुसरं नाव म्हणजे तेजश्री आणि म्हणूनच आम्ही त्यांना इन्व्हॉल्व केलेलं आहे. आणि thank you, thank you for coming.
Thank you. आताच आम्ही सिक्वेन्स पाहिलाय तुझ्या कार्यक्रमातला, लग्नातला. काय सेटवरती धमाल होती आणि काय सांगशील त्या मजा मस्तीबद्दल थोडक्यात?
अरे बापरे, खूपच आम्ही मजा केली आहे आणि मला झीचं आणि आमच्या प्रोड्युसर्सचं कौतुक वाटतंय, हेमंत सोनावणे यांचं, की एका टेलिव्हिजन शोला ऑल the way मुंबईच्या बाहेर नेऊन गोव्यासारख्या सुंदर शहरामध्ये पहिल्यांदा आपल्याकडे बीच वेडिंग ही कॉन्सेप्ट मराठीमध्ये आपण पाहिली या सिरियलच्या निमित्ताने. तर त्याचं क्रेडिट अख्खं आज चॅनल एवढं पाठीशी उभं राहणं आणि प्रोड्युसरनी तुमच्या ठामपणे ते करणं हे असतं. सो तिथे गेल्यामुळे ते जे ग्रँजर तुम्हाला आज बघायला मिळतं आहे ते बघायला मिळतं आहे. आणि बाकी मजा आम्ही खूप केली. 45 डिग्री टेम्परेचरमध्ये आम्ही <laughs> 8 दिवस काम करत होतो. पण मला वाटतं इतकं प्रेमाने जर सगळे तुमचं आपापलं काम करत असतील आणि एवढ्या जबाबदारीने तुम्हाला जर का तिथपर्यंत पोहोचवत असतील लोकांपर्यंत, तर कलाकारांना पण 45 डिग्रीमध्ये काम करताना काही वाटत नाही. सो खूप छान पद्धतीने ते सिक्वेन्सेस पार पडले जे तुम्ही बघताय आत्ता.
आणि या व्यतिरिक्त आज या कार्यक्रमात आलीस, तू संबोधित सुद्धा केलंस, प्रेक्षकांना काय सांगशील किंवा जे कॅन्सरग्रस्त आहेत त्यांना या उपक्रमातून तू काय विशेष संदेश देशील?
ट्रीटमेंट्स तर तुम्ही घेताच आहात, बट ओजस्य सारखी एखादी फॅसिलिटी ह्या ट्रीटमेंटसकट तुम्हाला मिळत असेल तर बिलीव्ह मी, ती आपल्यासाठी फार गरजेची असते. कारण सर्वसामान्य माणसाला जेव्हा असं काहीतरी ऐकू येतं स्वतःच्या आपल्या माणसांबद्दल किंवा स्वतःबद्दल, तेव्हा माणूस गांगरून जातो, घाबरून जातो आणि अशावेळी काय करावं, कुठे जावं हे कळत नाही. ट्रीटमेंट पुरत नाही. कुठेतरी आपल्याला शरीराला ट्रीटमेंट डॉक्टर देत असतात, पण मनाची ट्रीटमेंट पण गरजेची असते आणि ओजस्यद्वारे तुम्हाला मनाची ट्रीटमेंटसुद्धा मिळणार आहे. आणि ट्रस्ट मी, ती खूप जास्त गरजेची आहे. कारण आपल्या ट्रीटमेंटची सुरुवात हॉस्पिटलमध्ये पाय टाकताना जर का तुम्ही मनाने खचून गेलात तर तिथेच डॉक्टर्स अर्धे हरतात. त्यामुळे तुम्ही मनाने खंबीर राहणं फार गरजेचं आहे आणि आपण ह्याच्यातून बाहेर पडणार आहोत. आपण करेक्ट हातात आहोत. We are in safe hands.
हे बिलीव्ह करून, त्या डॉक्टर्सवर पूर्णपणे विश्वास ठेवून तुम्ही जर का ह्या ट्रीटमेंटला सामोरे गेलात तर I think आपण त्यातून बाहेर पडणार आहोत. आणि हा सगळा फाईट आपल्या सगळ्यांचा आहे, तुम्ही एकटे नाही आहात. We all are in together.
ABP माझाच्या टीमतर्फे तुम्हा दोघांचे अभिनंदन आणि स्वागत.
Thank you so much.
Thank you, thank you, thank you so much.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.